नमस्कार, सुबोध करपे, सुबोध आर्ट या गणपती कला केंद्र आपण सगळे इथे यावं अशी आमची अपेक्षा आहे. आपल्या कला केंद्राला 30 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे 1994 पासून आपलं सुबोध आर्ट गणपती कला केंद्र हे अविरत सुरू आहे. आणि आपल्या ग्राहकांची, किंबहुना आपण म्हणूया की गणेश भक्तांची आपल्यावर अतूट निष्ठा आणि विश्वास ह्या जोरावर आपण आजपर्यंत गणपतीच्या विविध रूपातले गणपतीच्या मूर्ती साकारत आलो आहोत. 1994 साली सुरुवात झाली तेव्हा अगदी कमी प्रमाणात गणपतीच्या मूर्ती आमच्या बाबांनी सुरू केल्या. माननीय श्री सुरेश करपे त्यांचं नाव, त्यांनी गणपतीच्या मूर्तींचा व्यवसाय सुरू केला आणि नंतर मग तो काळानुरूप बदलत वृद्धिंगत होत गेला. आज ह्या वर्षी आपल्या सुबोध आर्ट गणपतीच्या मूर्तिकला केंद्राला 30 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याची पार्श्वभूमी थोडीशी अशी की आज जे हे प्रदर्शन जे चालू आहे, तुम्ही जे बघता, हे प्रदर्शन गेली 7 ते 8 वर्ष अविरत चालू आहे. फक्त कोरोनाचा जो पेंडेमिक काळ होता त्याच्यामध्ये फक्त 2 वर्ष आपण करू शकलो नाही, कारण ती काळाची त्यावेळेसची गरज होती. पण त्याच्या आधीही सुरू होतं आणि त्याच्यानंतर पुन्हा ते व्यवस्थित सुरू झालं. बदलापूरमध्ये आपण जर का विचार केला तर बदलापूरमध्ये आज अनेक गणपतीचे रेडीमेड मूर्त्यांचे दुकानं आहेत, काही कारखाने आहेत.
पण सुबोध आर्ट या गणपती मूर्तीचे कला केंद्राचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या इकडे बॉडी कलरचे गणपती, शाल पितांबर रंगवलेले गणपती किंवा शाल पितांबर नेसवलेले गणपती हे जरी मिळत असले तरीसुद्धा ते अनेक कारखान्यांमधनं आणि दुकानांमधनं मिळत असतात. पण आपल्याकडे त्याचं वेगळेपण काय, तर तुम्ही जर का प्रदर्शनामध्ये जर का बघितलं तर एक साधारण 18 मूर्त्या आपण याच्यामध्ये अशा ठेवल्या आहेत ज्या इतर मूर्त्यांपेक्षा काही वेगळेपण दाखवतं. एक ग्रे कलर स्कीममधली मूर्ती, त्या मूर्तीमध्ये मॅट फिनिश तिची बॉडी आहे ग्रेमध्ये, नंतर दागिने हे सेमी ग्लॉस आहेत आणि नखं आणि हातावरच्या रेषा ह्या ग्लॉस आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की ह्या एका ब्लॅकमध्ये, एका ग्रे स्केलमध्ये आपण तिन्ही गोष्टी एकदम सोयीस्कररित्या त्याच्यामध्ये आपण वापरल्या. दुसऱ्या मूर्त्या ज्या आहेत त्या तुम्हाला काही कॉपरमध्ये सुद्धा दिसतील, पण तो कॉपरसुद्धा त्याच्यामध्ये ट्रीटमेंट जी केलेली आहे ती वेगळे पण तुम्हाला दिसेल. नंतर एक जी मूर्ती आहे ती ब्राऊनमध्ये आहे, पण तो सुद्धा ब्राऊन कलर करताना त्याच्यामध्ये किती रंगांमधनं तो ब्राऊन कलर तयार झाला, त्याचं पर्सेंटेज किती, हा जो कलेचा जो भाग आहे तो आपण इकडे जोपासला आणि त्याचं फलित असं आहे की ती मूर्ती आपल्यासमोर तयार झाली आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर ती दिसते असं मला आलेल्या प्रेक्षकांनी सांगितलं. नंतरची जी मूर्ती तुम्हाला दिसेल तिची हाईट 2.5 फूट आहे. त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर आपल्याला नक्कीच असं जाणवेल की ती पितळ्याची मूर्ती आहे. ती वास्तविक मूर्ती आहे POP मध्ये, पण तिचा इफेक्ट आपण असा दिलाय की ती बघता क्षणी असं वाटतं की ती पितळमध्ये कार्व केलेली किंवा कास्ट केलेली मूर्ती आहे. दुसरी एक मूर्ती आहे जी माझी सर्वात आवडती मूर्ती आहे असं मी म्हणेन, की ती बघितल्यानंतर ती आहे छोटी 1.5 फुटाची मूर्ती, पण तिला ट्रीटमेंट आपण तिची कलर स्कीम, तिचं कलरिंग आपण अशा पद्धतीत केलं की ती ग्रे मार्बलमध्ये कोरलेली मूर्ती असं वाटतं. म्हणजे एक मार्बलचा, ग्रे मार्बलचा जर का आपण एक शिळा जर का घेतली, त्यातनं जो गणपती शिल्पकार जो कोरून काढतो तेव्हा जो रिझल्ट जो दिसेल तो रिझल्ट आपण त्या मूर्तीमध्ये दिलेला आहे आणि ते बऱ्याच लोकांनाही ती मूर्ती खूप भावली. नंतरची एक मूर्ती आपण केली आहे ती मेहंदी कलरचा बेस आपण घेतला, लाईट मेहंदी कलरचा, पण त्याच्यावर जे ब्रशिंग केलेलं आहे ते गोल्डमध्ये, त्याची कलर स्कीम खूप छान वाटली असं अभिप्रायामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी आणि तोंडीही सांगितलेलं आहे.
काही मूर्त्या शाडू मातीच्या आहेत, त्यासुद्धा एक ब्लॅकमध्ये, गोल्डमध्ये आणि मोती कलरमध्ये आहे. अशाही काही मूर्त्या आपल्याकडे आहेत. एक ब्ल्यू कलरमध्ये पूर्ण मूर्ती केली. अशा अनेक विविध रूपामध्ये आणि रंगामध्ये आपल्याकडे मूर्त्या आहेत, पण त्या आत्ता सेलसाठी अवेलेबल नाही, कारण त्या ऑलरेडी सोल्ड आउट आहेत, त्या बुक झालेल्या मूर्त्या आहेत. पण ह्याच्यासारख्या अनेक मूर्त्या आपल्याला अजूनसुद्धा बघायला मिळतील. माझा आग्रह आणि एक विनंती वजा आग्रह आहे भाविकांसाठी, बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी, की तुम्ही एकदा तरी, आता उद्या शेवटचा दिवस आहे, या वर्षीचं प्रदर्शन हे 24, 25, 26 म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार, आपला शनिवार, रविवार आणि सोमवार या 3 दिवसासाठी होतं. तर उद्या त्याचा शेवट आहे. किमान उद्याच्या दिवस तरी संध्याकाळी 6 ते 11मध्ये तुम्ही नक्की आवर्जून भेट द्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही कला पोचावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या वेगळ्या रूपामध्ये रंगवलेल्या ज्या मूर्त्या केलेल्या आहेत त्या लोकांपर्यंत पोचाव्या, ही सुबोध आर्ट गणपतीच्या कला केंद्राची एक मनापासूनची इच्छा आहे. त्याच्यामुळे माझा आग्रह आहे की तुम्ही सर्वांनी एकदा नक्की या प्रदर्शनाला भेट द्या. मी संतोषकुमार पाटील यांचं खूप खरंच आभारी आहे की त्यांनी प्रदर्शनाला भेट देऊन एक छान असा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जी मेहनत घेतलेली आहे त्याचा खरंच मी पाटील साहेबांचं आभार व्यक्त करतो. आणि त्यांनी वेळोवेळी सुबोध आर्ट या फर्मला आणि गणपतीच्या मूर्तिकला केंद्राला वेळोवेळी सहकार्य केलेलंच आहे आणि आपलं सहकार्य असंच लाभत राहो ही सदिच्छा. गणपती बाप्पा मोरया.